सर, काय बोलाल, मराठीचं आंदोलन सुरू आहे, अ, काय सांगाल सर?
सांगायचं काय, त्या आंदोलनात जे जे प्रश्न उपस्थित केलेले, ज्या मागण्या आरक्षणाच्या, त्या सरकारने पूर्ण केल्या पाहिजे.
सर, जे मराठ्यांना जे अ, कुणबी समाजात सर सगळं आंदो अ, हे काय आरक्षण मिळेल का, त्या संदर्भात त्यामध्ये आपली भूमिका काय असेल, आपली आणि आपल्या पक्षाची?
हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट याच्यामध्ये ज्या नोंदी आहे त्या कराव्या. ही भूमिका काय चुकीची अशातला काही भाग नाही.
हे आंदोलन किती दिवस चालेल, तुम्हाला काय वाटतं?
आता ते सरकारने जर प्रश्न सोडवला तर एक मिनिटात संपेल. सरकारने प्रश्न सोडवला तर एक मिनिटात संपेल, नाही सोडवला तर चालेल.
सर, अ, शरद पवारांनी काल ता- अ, नवीन फॉर्म्युला, तामिळनाडू फॉर्म्युला सांगितलेला आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल?
<laughs> मला त्याचा जास्त अभ्यास नाही. मला मनोज पाटील जरांगेने ज्या मागण्या केल्या त्या सरकारने त्वरित मान्य करा, एवढंच मला माहिती.
अ, मनोज जरांगे पाटील जे काय मागण्या आहेत त्या नक्की पूर्ण व्हाव्या हीच शिवाजी काळेसोबत मी धीरज गुरु, टॉप न्यूज मराठी, मुंबई.